हैदराबादी स्टाईल ग्रेव्हीमध्ये बनवलेली ही काजू करी प्रत्येकाने आयुष्यात एकदा तरी चाखायलाच पाहिजे एवढी चविष्ट आहे. हॉटेल धाब्यावरच्या प्रसिद्ध भाज्यापैकी एक म्हणजे काजू करी किंवा काजू मसाला. तर ही काजू करी आज आपण स्पेशल हैदराबादी स्टाईल ग्रेव्हीमध्ये बनवणार आहोत. या व्हिडिओमध्ये हैदराबादी ग्रेव्हीची सिक्रेट recipe घरच्या साहित्यात कशी बनवायची हे आपण बघणार आहोत. आणि खरंच सांगते, एवढी चविष्ट काजू करी हॉटेल आणि धाब्यावर सुद्धा तुम्हाला चाखायला मिळणार नाही. नक्की नक्की ही recipe ट्राय करून बघा. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. लगेच सुरुवात करूया. ही चविष्ट काजू करी बनवण्यासाठी मी कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल घातलेलं आहे. तेल आपल्याला हलकसंच गरम करायचं आहे, खूप कडकडीत गरम नाही करायचं. गॅसची फ्लेम अगदी लो ठेवून आपल्याला हलकासा तांबूस रंग येईपर्यंत काजू परतायचे आहे. खूप गडद रंग येईपर्यंत काजू परतायचे नाही, कारण तुम्ही तळून जेव्हा काजूला बाजूला ठेवता तेव्हा काही वेळानंतर याचा रंग अजून गडद व्हायला लागतो. तर काजू इथे फ्राय करून झालेले आहे. आता काजू बाजूला काढून घेतल्यानंतर त्याच तेलामध्ये मी तीन मोठ्या आकारचे कांदे चिरून घातलेले आहे. तर याला मी खूप बारीक नाही चिरलेलं आहे, थोडं जाडसर चिरून घातलेलं आहे. तीन ते चार हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे. तर या मीडियम तिखट असलेल्या मिरच्या आहे. अगदी थोडं गाजर घातलेलं आहे. दहा ते पंधरा लसण पाकळ्या, दीड इंच आल्याचा तुकडा घातलेला आहे. हे सर्व जिन्नस आपल्याला मीडियम फ्लेमवर परतायचं आहे. एक मोठी कटोरी भरून मी कोथिंबीर घातलेली आहे आणि छोटी वाटी भरून मी पुदिना घातलेला आहे. आता हे सर्व जिन्नस मीडियम फ्लेमवर पाच ते सात मिनिटांसाठी आपल्याला परतून घ्यायचे आहे. तर बघू शकता कोथिंबीर, पुदिना, कांदा व्यवस्थित परतला गेलेला आहे. सर्व जिन्नस परतून झाले की गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि याला पूर्णपणे गार करून नंतर आपण वाटून घेणार आहोत. तोपर्यंत दुसरी तयारी करूया. तर हॉटेलमध्ये जेव्हा काजू करी बनवल्या जाते त्यामध्ये क्रीमचा वापर केला जातो, पण क्रीम आपल्याकडे अवेलेबल नसतो किंवा बरेच वेळा आपण क्रीम वापरल्यानंतर बाकीचा डबा तसा शिल्लक उरतो आणि फेकून द्यावा लागतो. तर त्यासाठी आपण इथे एक नवीन ट्रिक वापरलेली आहे. तर मी इथे मिल्क पावडरचा वापर करते आहे. तर यासाठी मी दोन दहा रुपयाचे पॅकेट वापरलेले आहे. यामध्ये एक कप पाणी घालून फेटून घेतलेलं आहे. दहीसुद्धा मी पॅकेटचंच वापरते आहे. छान क्रीमी असलेलं आणि अगदी कमी आंबट असलेलं, म्हणजे जे अजिबात आंबट नसतं, क्रीमी दही असतं तेच वापरायचं आहे. आंबट दही अजिबात वापरायचं नाही. आंबट दही जर तुम्ही वापरलं तर काजू करीची टेस्ट बिघडून जाईल. वाटण करण्यासाठी जे जिन्नस आपण परतून घेतलेले होते ते पूर्णपणे गार झालेले आहे. मिक्सरमध्ये घालून एकदा मी याला फिरवून घेतलेलं आहे. दहा ते पंधरा काजू मी रात्रभर पाण्यामध्ये भिजत घातलेले होते, हे सुद्धा यासोबतच वाटून घेऊया. गरज पडल्यास एक ते दोन कप पाणी घालून याला फाईन पेस्ट होईपर्यंत आपल्याला वाटायचं आहे. अगदी बारीक पेस्ट करायची आहे. आता फोडणी करण्यासाठी कढईमध्ये तीन ते चार चमचे तेल गरम करायचं आहे. यामध्ये काही खडे मसाले मी घालते आहे. स्टारफूल घेतलेला आहे, मोठी विलायची, कलमी घेतलेली आहे, मिरे घेतलेली आहे, लवंग आहे, दोन हिरव्या विलायच्या घेतलेल्या आहे आणि एक चमचा जिरे घातलेला आहे. अगदी मंद आचेवर आपल्याला हे खडे मसाले परतायचे आहे आणि लगेच यामध्ये केलेलं वाटण घालायचं आहे.
आता हे वाटण परतण्यासाठी आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि कंटिन्यू चालवत राहून आपल्याला हे वाटण परतायचं आहे. तर वाटण केव्हापर्यंत परतायचं, जेव्हापर्यंत वाटण कढईला चिकटणे बंद होत नाही तेव्हापर्यंत परतायचं आहे. बघू शकता वाटणने कढई सोडायला सुरुवात केलेली आहे आणि कढईने तेलसुद्धा सुटायला लागलेलं आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम अगदी लो करायची आहे आणि यामध्ये आपण सुके मसाले घालतो आहे. एक चमचा मी पॅकिंगचं लाल तिखट घातलेलं आहे, एक चमचा भाजलेला धन्याचा आणि जिऱ्याचा पूड, अर्धा चमचा हळद आणि इथे मी दोन मोठे चमचे चिकन मसाला घालते आहे. तुम्हाला चिकन मसाला नसेल घालायचा तर तुम्ही किचन किंग मसालाही इथे घालू शकता. थोडी कसुरी मेथी घालायची आहे आणि मंद आचेवरच आपल्याला हे सुके मसाले परतून घ्यायचे आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी वाटण तयार केलेलं होतं त्यामध्येच थोडं पाणी मिसळून मी यामध्ये घालते आहे आणि एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यामुळे मसाले जळणार सुद्धा नाही आणि आपल्याला ग्रेव्हीचं टेम्परेचरसुद्धा थोडं कमी करायचं आहे, कारण यामध्ये आपण दही घालतो आहे. गरम गरम ग्रेव्हीमध्ये तुम्ही दही घातलं तर दही फुटून जाऊ शकतं. तर इथे जे दही मी घेतलेलं होतं ते दोन मोठे चमचे घेतलेलं आहे. आता लगेच आपल्याला हे दही फेटत राहायचं आहे. कंटिन्यू याला अगदी मंद आचेवर परतायचं आहे किंवा तुम्ही गॅसची फ्लेम बंद करून सुद्धा याला परतून घेऊ शकता. तर जेव्हापर्यंत ग्रेव्हीला उकळी येत नाही तेव्हापर्यंत याला कंटिन्यू चालवत राहायचं, मध्ये बंद करायचं नाही, नाहीतर दही फुटून जाईल. आता मिल्क पावडरमध्ये पाणी घालून जी पेस्ट आपण तयार केलेली होती तीसुद्धा ग्रेव्हीमध्ये घालायची आहे आणि कंटिन्यू चालवत राहून याला मिसळून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे मिल्क पावडर अवेलेबल नसेल तर दुधावरची जी साय असते तीसुद्धा फेटून तुम्ही घालू शकता. आणि समजा दुधावरची साई अवेलेबल नसेल तर दूध जे असतं त्याला तुम्ही थोडं आटवून घट्टसर करून ते सुद्धा यामध्ये घालता येईल. तर बघू शकता मी याला कंटिन्यू चालवत राहून याला या पद्धतीने शिजवून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ आणि परत एकदा मिसळून घ्यायचं आहे. तर ग्रेव्हीचा रंग बघू शकता, अगदी हॉटेल किंवा धाब्यावर मिळते तशीच ग्रेव्ही आपली बनवून तयार झालेली आहे. कढईने तेल सुटेपर्यंत आपल्याला ही ग्रेव्ही शिजवायची आहे, तेव्हाच यामध्ये जे मसाले आहे त्याचा जो फ्लेवर आहे तो अगदी भन्नाट येणार आहे. आता यामध्ये आपल्याला तळून घेतलेले काजू घालायचे आहे आणि परत एकदा मिसळून घ्यायचं आहे. तर इथे आपली काजू करी तयार झालेली आहे. तर सर्वात शेवटची स्टेप वरून आपल्याला घालायचं आहे चिरलेली कोथिंबीर आणि परत एकदा मिक्स करायचं आहे. आता गॅसची फ्लेम बंद केली तरीही चालेल. आता सर्वात शेवटी मी गार्निश करण्यासाठी हिरव्या मिरच्या ज्या आहे त्याला बारीक चिरून घेतलेलं आहे आणि अद्रकला बारीक बारीक स्लायसेस करून मी चिरून घेतलेलं होतं तेही घातलेलं आहे आणि वरून गार्निश करण्यासाठी मी तळून घेतलेले काजू घातलेले आहे. तर इथे भन्नाट चवीची काजू करी तयार झालेली आहे. याला तुम्ही काजू मसालाही म्हणू शकता. हॉटेल आणि धाब्यावर मिळणाऱ्या ग्रेव्हीपेक्षा अगदी वेगळ्या चवीची हैदराबादी स्टाईल ग्रेव्हीमध्ये आपण ही काजू करी बनवलेली आहे.
तुम्ही याआधी कधीच चाखली नसेल अशी भन्नाट चवीची ही काजू करी लागते. कुठल्याही हॉटेल रेस्टॉरंटला जेव्हा आपण कुठलीही भाजी ऑर्डर करतो तेव्हा ती एकाच ग्रेव्हीमध्ये बनवलेली असते आणि जवळपास सर्वच भाज्यांची चव एकसारखीच लागते. पण ही ग्रेव्ही अगदी नवीन चवीची आहे, याआधी कधीच चाखली नसेल अशी आहे. नक्की एकदा ट्राय करून बघा. या ग्रेव्हीमध्ये तुम्ही पनीरसुद्धा बनवू शकता आणि मिक्स व्हेजसुद्धा बनवू शकता. तर ही मल्टीपर्पज ग्रेव्ही आहे, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. recipe कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. जर आवडली असेल तर लाईक करा. अशाच भन्नाट recipe पुढेही बघण्याची जर तुमची इच्छा असेल तर gharoghari annapurna या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तसेच बाजूला जे बेल आयकॉन दिलेलं आहे तेही दाबा, म्हणजे जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याची नोटिफिकेशन लगेच तुम्हाला मिळेल. आणि ही recipe जर तुम्हाला हिंदी भाषेमध्ये बघण्याची इच्छा असेल तर gharoghari annapurna हिंदी या नावाने माझे एक हिंदी चॅनल सुरू झालेले आहे. तर या सर्व recipes तुम्हाला हिंदी भाषेमध्ये त्या चॅनलवर बघायला मिळतील. त्यासाठी gharoghari annapurna हिंदी या चॅनलला यूट्यूबवर सर्च करून सबस्क्राईब करा. लवकरच भेट होणार आहे अशाच एका भन्नाट recipe बरोबर. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.